नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देणारी खमंग चवदार अशी तिळाची ओली चटणी बनवतोय. तर ही तिळाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये टाकण्यासाठी इथे मी मोजून अर्धी वाटी तीळ घेतले. आता या तिळामध्ये फक्त पाव चमचाभर जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर सतत तीळ असे चमच्याने हलवत आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर, अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे हे तीळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तिळामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, तसेच हाडेसुद्धा मजबूत होतात. तर या ठिकाणी तीळ खरपूस भाजून झाले. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये छान 3 ते 4 अशा तिखट मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. लसूण आणि मिरची भाजण्यासाठी यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि 2 ते 3 मिनटं हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर 3 मिनटामध्ये बघू शकता लसूण मिरची आता भाजून झाली आहे. भाजल्यानंतर लसूण मिरचीसुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि भाजलेले सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि चवीपुरतं यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. सुरुवातीला चटणी पाणी न टाकता ग्राइंड करायची आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथं मी चटणी ग्राइंड करून घेतली. बघू शकता ग्राइंड करत असताना फार जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही, थोडं पाणी टाकून ही चटणी ग्राइंड करायची. तर बघू शकता खूप मस्त अशी तिळाची चटणी ग्राइंड झाली आहे. चटणीला इथे बघू शकता खूप मस्त असा हिरवा रंगसुद्धा आलेला आहे. आणि ही तिळाची चटणी चवीला खूप खमंग चवदार लागते. आणि अशी तिळाची चटणी हिवाळ्यामध्ये जेवणाच्या ताटामध्ये असेल तर या तिळामुळे हिवाळ्यात आपल्या शरीरातील बरेचसे आजार कमी होण्यास मदत होईल. आणि ही तिळाची चटणी तुम्ही नुसत्या पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये अशी तिळाची ओली चटणी नक्की करून बघा. आणि ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 1 ते 2 दिवस वापरू शकता. तर माझ्या पद्धतीने अशी चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.